श्री स्वामी समर्थ. ऐकून तर बघ, आज स्वामी लीला सांगतात. संकटात सगळी दारं बंद झाली तरी एक दार तुझ्यासाठी उघडतात. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. अरे बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खास असणार आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करोत. तुमचा प्रत्येक क्षण आनंदाचा असो, दुःखाला कुठेही जागा नसो, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. बाळा, आयुष्य कठीण अजिबात नसतं. कधी नळाला पाणी नसतं, कधी पाणी असून घोटभर देणारं कोणी नसतं, कधी पगार झालेला नसतो, कधी झालेला पगार उरलेला नसतो. अरे बाळ, तुझे प्रयत्न सोडू नकोस, संयम ठेव. वेळेत मनासारखे यश मिळालं नाही तर निराश होऊ नकोस. तू जिंकणार आहेसच हे मात्र विसरू नकोस. बाळा, कधी जागा नसते, कधी जागा असून स्पेस नसते. जागा आणि स्पेस दोन्ही असली तरी त्यात नात्याची ऊब असते. विचारात गुंतून राहू नकोस. दुःख आणि अडचण कायम राहत नसते. कधी डब्यात आवडती भाजी नसते, कधी भाजी आवडली तर पोळी करपलेली असते. दोन्हीही मनासारख्या असल्या तरी शेजारच्या डब्यातून येणाऱ्या खमंग वासात तुझी इच्छा अडकलेली असते. कधी कोणी सोबत असून एकटेपणा असतो, कधी कोणी सोबत नसतानाही उगाच भरल्या भावल्यासारखं वाटतं. कधी काही शब्द कानावर पडतात, कधी नको ते शब्द कानावर आदळतात. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी समर्थ माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, कधी हव्या असलेल्या माणसांकडून, कधी नको ते नको असलेल्या माणसांकडून अपेक्षित अनुभव येतात. कधी कसं वागायचं समजत नाही, कधी समोरचा असा का वागतोय याचं उत्तर मिळत नाही. प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. लक्षात घे बाळा, दोष कोणाला द्यायचं समजत नाही, कधी आभार कोणाचे मानायचे उमजत नाही, कधी डोकं टेकायला जागा सापडत नाही, कधी जागा सापडलीस तर नमस्कार करायची इच्छा होत नाही. बाळा, कधी पैसा असला की नात्यांचा मोह होतो, कधी नाती असली की त्यांच्या गरजा मौज पूर्ण करता येत नाहीत म्हणून जीव हिरमसतो. यात अजून चार पाच गोष्टी वाढवल्या तर मला सांग, याहून तू वेगळं काय जगतो? ताण घेतला तर तणाव, आजचं भागलं म्हणून आनंद.
आणि उद्याचं काय म्हणून चिंता आयुष्य कठीण करत असतं, पण तू प्रयत्नाने सहज शक्य केलंस. हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. तुला अजून काही गोष्ट सांगितले. तुझ्यासोबत जे घडलं ते इतरांचं प्रारब्ध आहे. तू चुकला नाहीस, तुझ्या पाठीशी मी खंबीर आहे. तू सरळ मार्गावर असतानाही मी तुला एकटं सोडणार नाही. बाळा, डोकं शांत ठेवून केलेलं कार्य वाया जाणार नाही. तू ठरवलंयस ना तुला काय घडवायचंय, मग आता मागे वळून पाहायचं नाही. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून कामाला सुरुवात कर. मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. फक्त एवढंच काय तो विचार कर. वाट चुकत असेल तर मार्गदर्शन मिळेल. डोळे बंद करूनही तुला स्वामींचं दर्शन घडेल. आशीर्वाद आहे स्वामींचा तुला. तुझ्या आयुष्यातील अडचणी संपून आज एक नवीन रूप दिसेल. बाळा, पुढच्या क्षणात तुला आनंदाची बातमी मिळणार. आज ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार. सांगितलेल्या मार्गावर चालत राहा, तुझी मनोकामना पूर्ण होणार. मला ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस बघ तर swami लीला सांगणार आहेत. तुझे कष्ट आता संपणार आहेत. हा संदेश पुढे शेअर करताच अशक्यही शक्य होणार आहे. बाळा, सतत काळजी करणं सोडून दे. मनस्ताप कुणाला चुकलाय, तो आयुष्याचा एक भागच आहे. संयम ठेवलास तर तडा गेलेलं काचेचं भांड पण तसंच राहतं. त्याचा उपयोग पाणी भरण्यासाठी नाही झाला तर त्यात फुलं ठेवता येतात. आणि आयुष्यात कमवलेला अनुभव हाच तुझा खरा गुरु, कारण त्यासाठी प्रचितीच तेजोवलय झगमगत असतं. संयम ठेवून बघ तर बाळा, तुझं सर्व दुःख पुढच्या क्षणात संपणारच असतं. नेहमी तू माझे आभार मानतोस, पण बाळा आज मी तुझे आभार मानतो, कारण तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस. तुझे विचारच तुला श्रेष्ठ बनवतात. रूपावरून किंमत करू नकोस. यापुढे तर सर्व काही चांगलं तुझ्या मनासारखं होणारच, असा निराश होऊ नकोस. अरे, आयुष्य समजायचं असेल तर मागे वळून पहा, आयुष्य जगायचं असेल तर नेहमी पुढे पहा. कधी कोणाचा व्यवहार बघायचा असेल तर त्याला सन्मान द्या. गुण बघायचे असतील त्यासोबत वेळ घालवा. असा एक दिवस येईल तुझं यश बघून इतरांच्या डोळ्यात पाणी येईल. संघर्ष करत राहा, एक दिवस तुझा नक्की येईल. swami माऊली तुला भरभरून आशीर्वाद देईल.
बाळा, नकारात्मक विचार वाईट असतात, ते तुला कुठेच घेऊन जात नाहीत. सकारात्मक विचार करून तर बघ, ते तुला जीवनात कधीच मागे पडून देणारच नाहीत. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील. फक्त विश्वास ठेव आणि कार्य करत राहा. तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. हार मानू नकोस. सुरुवात नेहमी कठीण असते. तुला आयुष्यात काही कमी पडणार नाही. विश्वास ठेवून तर पहा. स्वामींसोबत असताना सगळं काही चांगलंच घडत असते. अरे कुणी काही म्हटलं तरी प्रत्येक परिस्थितीत तुला खंबीर राहावं लागतं. तुझा अनुभव पाठीशी असेल तर अशक्यही शक्य होत असतो. प्रत्येक घटनेला काहीतरी कारण असतं. काळजी करू नकोस. त्यात तुझी चूक असतेच असं नसतं. जे तुझ्या कर्माचा भाग आहे ते तुला पुढे जाऊन मिळणारच असतो. बाळा, जे घडतं ते चांगल्यासाठीच घडत असतो. आता एक दुःख मिळालं असलं तरी पुढे आनंद मिळणारच असतो. लक्षात ठेव, मार्ग चालतानाही एक पाऊल पुढे तर एक मागे पडत असतं. हा संदेश तू ऐकलंस, मला समाधान मिळालं बाळा. तुला आनंद वाटला ना, यातच मला सगळं आलं. जे काल घडलं त्याला विसरून तरी बघ, जे आज आहे त्याला जगून तरी बघ. येणारी वेळ चांगलीच येणार. तू एक साहसी बाळ आहेस, एक साहस करून तर बघ. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी आज देत आहे. हाक दे केव्हाही, तुझ्या हाकेला मी धावून येते. जे सत्य आहे तुझ्या हिताचं आहे तेच मी तुला आता सांगत आहे. जाता जाता बाळा एवढंच सांगेन, मी परत येईनच, पण नेहमी लक्षात ठेव, पुढच्या क्षणात दुःख संपून आनंदाची बातमी येते. हे swami आई तुला खास आशीर्वाद देते. शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव, फक्त नीतिमत्ता साफ ठेव. काळजी नकोस करू, मी आहे. फक्त तुझा मार्ग चालत राहा. जर तू जिंकलास तर तू खरा ठरशील swami भक्त.